बघू तुमच्यापैकी कोण कोण जिंकतोय. रेडी? तळ्यात आले सगळे. रेडी? मळ्यात. हो, खाली सोडा, ते कसं दिसतंय? करू नका, चांगलं नाही दिसत ते. तरी दोन्ही धरले असं हे असं करतात ते. चलो रेडी? हा, तळ्यात मळ्यात सिंगल पकडले. कशाला धरलं ते? हा, जाऊ दे, काय होत जाते. चलो रेडी? दोन्ही पण पाय एकदाच टाकायचे. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, असाच रस्ता आहे त्याला. हा वहिनी, एक मिनिट, एक इकडे या ना. काही नाही, टाटा म्हणायचंय, टाटा. आता बघूया कोण कोण पुढे जाते. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. नाही, मी विचारलंच नाही गेले का नाही. तुम्ही आता जाणार आहेत. ओके, चलो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अशा जाऊ द्या कडकडे. सर इकडे एक मिनिट. वा वा, वहिनी जा पलीकडे, आता तुम्हाला घालवतो आता. रेडी? लक्ष ठेवा यांच्याकडं. थोडं पलीकडे जावा ना. हो वहिनी, तिकडे जावा ना. हा चलो रेडी? तळ्यात जावा. गेले गेले. हळूहळू हळू सगळ्यांना घालवतो आता. आता ज्यांच्या बाजूला त्यांच्याकडे लक्ष ठेवा. थोडं पलीकडे जाता ना, मागे बसवा ना राजू, डिस्टर्ब होते जाताना. आऊट झालं की मागे जाऊन बसायचं, थांबायचं, तुम्हाला बक्षीस देणार आहे. चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. दोन्ही पाय एकदाच टाका ना. तुम्ही असं करताय, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. हे दोन्ही पण एकदाच पाहिजे. रेडी? तळ्यात तळ्यात गेल्या. हा, एवढ्या गेल्या, अवघड आहे. सर इकडे. वा वा, वहिनी जावा पलीकडे. चलो रेडी?
ते मग त्याला या, त्याला चांगलं येतं तळ्यात.
चला, कुठे आहे तुमचा नवरा? वा वा, कोणाचं वाटोळं केलं हो? टेन्शन मध्ये आला बिचारा.
बाजूला आलात ना?
आता आउट होणार.
केलं की नाही मग मी खेळणार आहे.
या इकडे. हा, तुम्हाला इथं उभं राहून घालवतो. ओके, पण हे गेलं पाहिजे तेवढं नक्की. हा, काय नवऱ्याचा कार्यक्रम नाही, बायको बायकांचा आहे. हा, असं कसं? चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चलो रेडी? मळ्यात. निकल गई. गेले ना?
कुठे ती कशी गेली?
हा का,
मगाशी तळ्यात गेलेला.
हा का? कसं कल्याण झालं बिचाऱ्याचं. कसं व्हावं? घालवतो आता. चलो रेडी. तळ्यात तळ्यात. काय झालं?
मला परत ऐकायला.
या पुढे या, या वहिनी या. जाऊ दे बिचारीला गुलाब लावलाय, तो बी प्लास्टिकचा आहे, अवघड आहे. चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी नाही गेली ना? सारखं बरं गेलेले घालवा बरं. चलो रेडी. तळ्यात जावा. हा कडक आहे. वा वा वा. वहिनी इकडे चला, सारखा इकडे. हा नीट लक्ष ठेवा. कधी लग्न झालं?
झाली 12 वर्ष.
12 वर्ष झाले. भांडणं होतात का?
काय?
भांडणं भांडणं थोडी पण नाही.
नाही. थोडे थोडे होतात.
ह्यांच्याकडे काय मिलिटरीवाले येतात का? थोडी थोडीच होतात. माघार कोण घेतं? जर भांडणं झाली तर माघार कोण घेतं? परत कोण घेतं? माघार कोण घेतं? सॉरी कोण बोलतं?
दोघं.
तेच बोलतात ना? बरं बरं, असू द्या. साहेब आलेत का इथं?
तेच बोलते.
साहेब आलेत का?
हो, आले.
कुठे? हात वर करा बरं. हाय. बरं बरं. काय प्रगती?
दोन मुलं आहेत.
ही प्रगती आहे? अरे प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असते. त्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे 2 मुलं झाली. शिवाबा सकाळी वहिनी का त्या काही सांगायला लागले. त्यांना विचारलं काय प्रगती, ते म्हणे 2 मुलं झाली. यस. तुमची काय प्रगती?
चालू आहे.
चालू आहे का? वा वा. बटन तुटले यार माझं उडी मारताना. चला असू द्या. छान छान. प्रगतीसाठी आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. संध्याकाळचे 9 वाजलेले आहेत. या माऊली इथं तुम्हाला घालवतो. हा रेडी. मळ्यात तळ्यात. एवढं रागाने बघू नका, जाताना घाटात जायचंय मला. एक थरार अनुभव व्हायचा. हा ना दादा, होईल थरार अनुभव. आता जाणार आहे तुम्ही. रेडी. तळ्यात गेलं या. त्यांना विचारलं काय प्रगती, ते म्हणे 2 मुली झाले. इकडे या. चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रामदेव बाबाची योगासन बघून आले का? पाय टेकवा, डोकं वर करा.
तुम्ही बोलता ना दरवेळेला.
रामदेव बाबाची योगासन बघून आले.
फुल होता.
Yes yes yes. काय म्हणतात ते जाऊ दे, नका लक्ष देऊ. घालवत इथं बसून तर पडणार आहे, लक्ष राहू द्या. रेडी? तुम्ही नका जाऊ म्हणजे झालं. तुम्ही माझा कार्यक्रम बघताय असं वाटतं.
इकडे येणार ना म्हणून बघितला.
वा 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 वा. पेढे देऊ का किलोभर? काहीच आहे. किती आनंदात सांगतात आहे.
तुम्ही आले पाहिजे.
Yes yes yes. मी आता गोव्याला पण जाणार आहे, येताना घेऊन येतो, काजू घेऊन येतो. ह्यांना कळलं काय आणायचंय. चलो रेडी? तळ्यात. रेडी? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात. तळ्यात. नाही नाही, असं नाही, असं नाही, माझी प्रगती चुकीची आहे. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. काय झालं? दोन्ही एकदाच टाकायचे नाही तर मग आवड. हा रेडी? तळ्यात. जा गेली. आई त्यांचं ढंगाडा. ते नवरात्र चालू व्हायला म्हणून त्यांच्या अंगात आलं होतं. सारखं वहिनी ह्या पडणार आहेत आता. यांच्याकडे नीट लक्ष ठेवा, यांचा आंबोली घाटात पलटी होणार आहे आता. रेडी? मळ्या, तळ्या, मळ्या, तळ्या, तळ्या. चल रेडी? तळ्या. देखा तुझे तो. ओ वहिनी, ओ वहिनी, नाही नाही, बाई इकडे ना. खूप वाईट वाटलं हो मला. बा बा गेले एकदाच्या बापच झाला माझा त्या. हा हे त्यांना बक्षीस द्यायचंय. हा टिक मार्क आले, तुम्हाला प्राईज देणार आहे मी. या असं नका ना बघू, घाटातनं गाडी जायची आहे. उद्या नांदेडला कार्यक्रम आहे माझा, भीती वाटते रागाने बघितल्यावर. हा चलो रेडी? तळ्या. बोलो बागेश्वर धाम की जय. गेले ते. चलो रेडी? मळ्या, तळ्या, मळ्या, मळ्या. आता काय कोंबड्या पकडता कसं माव. आता यातलं कोण कोण जात आहे बघूया. रेडी? तळ्या, मळ्या, तळ्या, मळ्या, तळ्या, तळ्या. चल रेडी? तळ्या. चल रेडी? मळ्या, मळ्या गेल्या. चल रेडी? मळ्या. सगळ्या जणी जिंकल्या. 1 2 3 4. सारा जमाना.